नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत. जव्हार पंचायत समिती अंतर्गत केंद्रस्तरीय व बीटस्तरीय विविध गुणधर्म स्पर्धा कौलाळे येथे कार्यक्रम संपन्न. जव्हार प्रतिनिधी सोमनाथ टोकरे. दिनांक 20 ते 21 जव्हार पंचायत समिती अंतर्गत 2 दिवसीय केंद्रस्तरीय व बीटस्तरीय विविध गुणधर्म स्पर्धा ग्रामपंचायत कौलाळे येथील शिवमंदिर प्रांगणात आयोजित करण्यात आलेल्या होत्या. कार्यक्रमाचे उद्घाटन करून फोटोला पुष्पहार ग्रामपंचायत सरपंच वैशाली धोडी, उपसरपंच शंकर मेढा, ग्रामपंचायत सदस्य व शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रदीप निकुळे, धोडी महाराज, माजी सरपंच शिवसेना उपतालुका प्रमुख जव्हार व सुभाष महाराज मुरथडे, जिल्हा परिषद केंद्र शाळा पवार पाडा केंद्रातील मुख्याध्यापक, शिक्षक आणि विद्यार्थी तसेच इतर मोहाचा पाडा व केलघर केंद्रातील मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी जव्हार पंचायत समिती माजी सभापती चंद्रकांत रंधा, ग्रामपंचायत कौलारे सरपंच, उपसरपंच, सदस्य, झाप ग्रामपंचायत सरपंच एकनाथ दरोडा, माजी विस्तार अधिकारी भोईर सर, बीडचे विस्तार अधिकारी शिंदे सर यांनी विद्यार्थ्यांना अनमोल मार्गदर्शन केले व शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांचा उत्साह वाढविण्यासाठी विद्यार्थ्यांमधील असलेले लुप्त गुण, त्यांच्या कलागुणांना वाव मिळवण्यासाठी 2 दिवसीय पंचायत समिती अंतर्गत केंद्रस्तरीय कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यांना बक्षीस म्हणून आकर्षक ट्रॉफी व मेडल देऊन विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. त्याबद्दल तिन्ही केंद्राच्या शिक्षक, मुख्याध्यापक व केंद्र प्रमुख यांच्याकडून मनपूर्वक अभिनंदन. संपूर्ण ग्रामपंचायत विद्यार्थी गुणवत्ता विकासासाठी नेहमी शिक्षक वृंदाच्या पाठीशी सदैव तत्पर शाळा व्यवस्थापन समिती तसेच ग्रामपंचायत सर्व सदस्य, कर्मचारी असेच सहकार्य करावे हीच सदिच्छा. आभार व्यक्त करताना सांगितले. शाळेतील विद्यार्थी, विद्यार्थिनी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. धन्यवाद.